नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे 1500 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1325 रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे 5300 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 1050 रुपये, कमाल दर 1880 रुपये, सर्वसाधारण दर 1550 रुपये. पुढील बाजार समिती भुसावळ. आवक आहे 82 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती यावल. आवक आहे 120 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 1240 रुपये, कमाल दर 1650 रुपये, सर्वसाधारण दर 1410 रुपये. पुढील बाजार समिती पुणे. आवक आहे 15,976 क्विंटल. जात आहे लोकल कांदा. किमान दर 600 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये.